शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील पीक संरक्षण सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीत शेतकरी परिवर्तन पॅनलने तेरापैकी तेरा जागा जिंकत शेतकरी विकास पॅनलचा धुव्वा उडवला. तालुक्यातील थाळनेर पीक संरक्षण सोसायटीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला होता. माघारीनंतर महिला राखीवच्या दोन जागा बिनविरोध झाल्या होत्या. माघारीनंतर शेतकरी परिवर्तन पॅनलच्या सुरेखाबाई तुकाराम मराठे व ताराबाई भालेराव पाटील हे बिनविरोध झाले होते. माघारीनंतर अकरा जागांसाठी अठरा उमेदवार रिंगणात होते. या निवडणुकीत डॉक्टर भगवान तलवारे, थाळनेरचे माजी लोकनियुक्त सरपंच प्रशांत निकम, विकास सोसायटीचे चेअरमन रमेश तलवारे व पीक संरक्षण सोसायटीचे माजी चेअरमन एकनाथ जमादार यांचे शेतकरी परिवर्तन पॅनल याविरुद्ध शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल व लोकनियुक्त महिला सरपंच मेघा संदीप पाटील, पीक संरक्षण सोसायटीचे चेअरमन किशोर पाटील यांचे शेतकरी विकास पॅनल यांच्या पॅनलमध्ये सरळ लढत होती. या निवडणुकीत शेतकरी परिवर्तन पॅनल अकरा जागांसाठी अकरा उमेदवार तर शेतकरी विकास पॅनलने अकरा जागांसाठी सात उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत शेतकरी परिवर्तन पॅनलचे सर्वसाधारण गटातून एकनाथ काशीनाथ जमादार, रमेश भिलेसिंग जमादार, राजाराम गोधातेले, किशोर धर्मा पाटील, विक्रम लोटन पाटील, नंदलाल माधवराव मराठे, अरुण एकनाथ शिंदे, शेखर विनायक शिंदे, अनुसूचित जाती जमाती गटातून अण्णा दौलत बोरसे, भटक्या विमुक्त जाती जमाती गटातून चंद्रकांत जिंधातेले, इतर मागासवर्गीय गटातून हेमंत सुक्रू चौधरी यांनी बाजी मारली. या निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्याने पत्रकार हेमंत चौधरी निवडून आलेत. या निवडणुकीकडे तालुक्याचे लक्ष लागून होते. या निवडणुकीत आजी माजी चेअरमनची प्रतिष्ठा पणाला लागली होती. या निवडणुकीकडे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रंगीत तालीम म्हणून बघितले जात होते. निवडणूक शांततेत पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून बी डी पाटील यांनी काम बघितले. Majha Khandesh news bureau, Shirpur.